Maharashtra चं आपलं न्यूज चॅनल बी 24 तास रहा सर्वात पुढे.
नमस्कार मतदार बांधवांनो, आज आपण निलंगा Vidhansabha मतदारसंघात आहोत. या ठिकाणी देवणी तालुक्याच्या पंचायत समितीचे सभापती सन्मान्य सत्यवानजी कांबळे साहेब आहेत. त्यांनी गेल्या काही दिवसापासून मतदारसंघातल्या सर्व गावामध्ये प्रचारासाठी फिरलेले आहेत, पिंजून काढलेले आहे. आता आपल्याला विचारायचं आहे की त्यांना नेमकं मतदारसंघातलं चित्र काय आहे, संभाजी पाटलासाठी पोषक आहे का नाही, याबद्दल मी कांबळे साहेबांना विनंती करतो की आपण.
सर्वप्रथम तुम्हाला माझा नमस्कार. आणि मतदारसंघाविषयी विचारायचं म्हणलं तर भारतीय जनता पार्टीचंच पूर्ण वातावरण आहे. भारतीय जनता पार्टीमय झालेलं आहे, BJPमय BJPमय. कुठेही तुम्ही खेड्यागावात जावा, कुठेही जावा, महिला मंडळ असेल, वयोवृद्ध लोक असतील, तरुण मंडळी असेल, जिथं काय तुम्ही विचारात गेलात, जेव्हा जिथं जिथं आम्ही प्रचारासाठी गेलात, जिथं जिथं काय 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 सुविधा भेटल्या, काय काय भेटल्या, ते विचारासाठी गेलं तर ते लोकांचं समाधानकारक उत्तर येते. आणि फक्त त्यांच्या तोंडामध्ये नाव आहे की संभाजी पाटील निलंगेकरांनाच आम्ही मतदान करणार आणि त्यांनाच विकास पुरुष म्हणून आम्ही त्यांना ठरवलेलं आहे आणि त्यांच्याशिवाय विकास होत नाही या पद्धतीनं. आणि दुसरा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराबद्दल कुठल्याही लोकांना ओळख नसलेला आणि काही ज्या लोकांना माहिती आहे ते लोक म्हणतात की ते गुंड आहेत, पुन्हा हप्ते वसुली करणारे आहेत, जागे ताबाही घेणारे आहेत, अशी चर्चा चालू आहे. पण आमचं काय त्यांचं काही घेणं देणं नाही. आम्ही फक्त भारतीय जनता पार्टीचे आपले अधिकृत उमेदवार, आपले मतदारसंघातील आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय Sambhaji Patil Nilangekar यांना 1 लाख मताच्या पुढे निवडून देण्याचा आम्ही संकल्प घेतलेला आहे. या पद्धतीने निवडून येणार.